नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. या मालिकेतील कलाकार ही आज घराघरामध्ये प्रसिद्ध आहेत. दरम्यान या मालिकेमधून प्रसिद्ध झालेली मराठी अभिनेत्री गौरी कुलकर्णीने आज माझा शेवटचा दिवस म्हणत सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. आई कुठे काय करते या मालिकेनंतर गौरी ही आपल्याला प्रेमास रंग यावे या सन मराठी वाहिनीवरील मालिकेमध्ये पाहायला मिळाली. या मालिकेमध्ये गौरीने शर्वरी हे पात्र साकारलं. मात्र आता शर्वरी म्हणजेच गौरी कुलकर्णी साकारत असलेली प्रेमास रंग यावे ही मालिका सर्व प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. ही मालिका आता बंद होत आहे. या मालिकेचे शूटिंग आता संपलेले आहे. त्यामुळेच प्रेमास रंग यावे या मालिकेच्या शेवटच्या दिवसाचा एक व्हिडिओ शेअर करत गौरीने सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. आज माझा या मालिकेचा सेटवरचा शेवटचा दिवस आहे. मी या मालिकेला प्रचंड मिस करेल असं म्हणत गौरीने हा व्हिडिओ शेअर केला आहे. त्यामुळे गौरीच्या व्हिडिओवर अनेक नेटकऱ्यांनी ही कमेंट करत आम्ही या मालिकेला आणि तुलाही खूप मिस करू असं म्हटलं आहे. एकंदरीत सन मराठी वाहिनीवरील प्रेमास रंग यावे ही मालिका आता बंद होत आहे. त्यामुळे या मालिकेतील अभिनेत्री गौरी कुलकर्णी ही भावूक झालेली दिसत आहे.